नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गेल्या कित्येक वर्षांपासून रखडलेल्या आयर्विन पर्यायी पुलाचे लोकार्पण काल संपन्न झाले. विविध लोकप्रतिनिधी यांचे वरील फोटो पाहिले. आदर्श आचारसंहितेमध्ये कोणतेही काम करताना ज्या ठिकाणी निवडणुका आहेत त्या ठिकाणी त्याचा परिणाम होणार नाही अशा काही नियमावली तयार करण्यात आल्या आहेत. म्हणून प्रशासकीय अधिकारी यांना पुढे करून नारळ फोडण्यात आले आणि लोकप्रतिनिधी यांनी फक्त पाहणी केली असे भासवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे असे दिसते. असो, कसं काय असेना, सदर पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. सदर पुलाची पहिली अलाइनमेंट हीच योग्य होती हे आता पूल वापरात आल्यानंतर लक्षात येत आहे. सुरुवातीची अलाइनमेंट किंवा डिझायनरनुसार पूल झाला असता तर सांगलीच्या बाजारपेठेला ऊर्जित अवस्था आली असती, कारण बाजारपेठेत गाड्या फिरायला जागा झाली असती. मात्र आत्ता जुन्या पुलाच्या तोंडातून काढून पायाकडे सोडण्यापलीकडे सदर पुलाचा उपयोग नाही असेच म्हणावे लागेल. पैलवान पृथ्वीराज पवार आम्ही पत्रकार परिषद घेऊन त्यावेळी लोकांना सांगायचा प्रयत्न केला, मात्र लक्षात आले नाही. सदर पुलावरून अवजड वाहतूक बंद करण्यात यावी असे परत व्यापाऱ्यांचे म्हणणे येत आहे. ते काही चुकीचे नाही, मात्र त्याचे अलाइनमेंट बदलल्यामुळे सदर पुलाचा उपयोग शून्य असणार आहे. तसेच सांगलीच्या बाजूला क्रॅश बॅरियर बसवण्यात आले पाहिजेत, नाहीतर मोठ्या प्रमाणात अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. कालच्या कार्यक्रमामुळे आचारसंहितेचा भंग झाला आहे का असे वाटते का आपल्याला? जरी आचारसंहिता भंग झाली तर कोण कोणावर कार्यवाही करणार हा संशोधनाचा विषय आहे, कारण सगळे गुंडाळून ठेवले आहेत. तरीसुद्धा आपली चर्चा असे आज पत्रकारांशी बोलताना सतीश साखळकर, नागरिक जागृती मंच सांगली जिल्हा यांनी आपलं मत व्यक्त केले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.